नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. ज्ञानराधा मल्टीस्टेट क्रेडिट सोसायटीचे चेअरमन सुरेश ज्ञानोबा कुटे यांना तब्बल महिनाभराच्या पोलीस कोठडीनंतर बीडहून जालन्याला ट्रान्सफर करण्यात आलं. जालना पोलिसांनी त्यांना न्यायालयात हजर केल्यानंतर तिथे देखील त्यांना पोलीस कोठडी मिळालेली आहे. जालना जिल्ह्यात देखील वेगवेगळ्या ठेवीदारांनी मोठ्या प्रमाणात गुन्हे दाखल केलेले आहेत आणि जालन्याच्या सदर बाजार पोलीस ठाण्यामधून जेव्हा कुटे आणि आशिष पाटोदेकर या दोघा जणांना न्यायालयात नेलं जात होतं सरकारी वाहनामधून, तेव्हा तेथील ठेवीदारांचा आक्रोश रस्त्यावर दिसून आला. सदर बाजार पोलीस स्टेशन ते न्यायालयापर्यंत ठेवीदारांनी सरकारी वाहनाचा, पोलीस वाहनाचा आणि कुटेंचा पाठलाग केला. प्रत्येक ठेवीदार हा कुटेंना अजूनही हात जोडूनच विनंती करतोय, कुटे साहेब आमचे पैसे द्या, कुटे साहेब आम्हाला अडचणीत आणू नका, आमचा तुमच्यावर विश्वास आहे, अशा पद्धतीनं बोललं जात आहे. मात्र कुटे यांना घाम फुटत नाहीये. कुटे यांची छत्रपती संभाजीनगर या ठिकाणची जी काही कंपनी आहे किंवा त्यांचं जे ऑफिस आहे ते देखील श्रीरामपूरच्या काही लोकांनी ताब्यात घेतल्याचा आणि त्याला स्वतः कुलूप ठोकल्याचा व्हिडिओ देखील व्हायरल झालेला आहे. आता हे प्रकार हळूहळू वाढणार आहेत, कारण गेल्या नऊ ते दहा महिन्यापासून शांत आणि संयमाने राहत असलेले किंवा पाहत असलेले ठेवीदार हे आता संतप्त झालेले आहेत. अनेक वेळा आंदोलनं झाली, अनेक वेळा मोर्चे झाले, अनेक वेळा उपोषणं झाली, पण प्रशासन असेल किंवा सुरेश कुटे असेल यांच्याकडून आश्वासनाच्या पलीकडे काहीही पदरात पडलेलं नाही. आणि प्राप्त माहितीनुसार जवळपास सुरेश कुटे यांच्या विरोधात एकशे एकतीस प्रायव्हेट कंप्लेंट्स या न्यायालयात दाखल झालेल्या आहेत. त्यासोबतच पस्तीस ते चाळीस वेगवेगळ्या प्रकारचे एफ आय आर देखील संपूर्ण मराठवाड्यात किंवा महाराष्ट्रात दाखल झालेले आहेत. एफ आय आर दाखल होण्याची प्रक्रिया रोज सुरू आहे. एका एफ आय आरमध्ये साधारणपणे पाच ते सात दिवसाचा पी सी आर असा जरी गृहीत धरला तरी चाळीस एफ आय आर जे आजपर्यंत झालेले आहेत त्याचा जर का विचार केला तर दोनशे ऐंशी दिवसापर्यंत फक्त पी सी आरमध्ये सुरेश कुटे आणि आशिष पाटोदेकर हे प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये फिरू शकतात, म्हणजेच जवळपास एक वर्ष. आणि त्याचसोबत एकशे एकतीस ज्या प्रायव्हेट कंप्लेंट्स आजच्या घडीला, आजच्या तारखेला दाखल झालेल्या आहेत त्याचा जर का विचार केला तर प्रायव्हेट कंप्लेंटमध्ये साधारणपणे दोन ते तीन दिवसाचा अवधी जर का आपण गृहीत धरला तरी देखील तेहतीस एकोणचाळीस म्हणजे जवळपास तीनशे नव्वद ते चारशे दिवस हे सुरेश कुटेंना पोलीस पहाऱ्यात अटकेत असताना फिरावं लागणार आहे. याचा अर्थ काय आहे की जवळपास दीड पावणे दोन दोन वर्ष कुटे हे पोलिसांच्या फेऱ्यामधून किंवा त्यांच्या ताब्यातून बाहेर पडण्याची सुतराम शक्यता आज तरी दिसून येत नाही. आणि असं असतानाही ते पोलिसांना वेड्यात काढतायत, ठेवीदारांना वेड्यात काढतायत, मीडियासमोर देखील वेड्यासारखं बोलतात. म्हणजे त्यांचं त्यांना कळत नाहीये की कशा पद्धतीनं ते लोकांना उल्लू बनवत आहेत आणि लोकांचा राग अधिक ओढून आपल्यावर घेत आहेत. सुरेश कुटे यांनी आतापर्यंत जे काही सोशल मीडियावर व्हिडिओ टाकले किंवा जे काही ब्लॅक रॉक कंपनी असेल किंवा मिनवेंटा रिसर्च नावाची एक कंपनी असेल यांच्यासोबत त्यांचे जे काही व्यावहारिक संबंध सुरू होते असं ते सांगतायत, ते बऱ्यापैकी खोटे होते हे आता पोलिसांच्या आणि न्यायालयाच्या देखील लक्षात आलेलं आहे. आणि त्याच्यामुळेच छत्रपती संभाजीनगर असेल, जालना असेल, धाराशिव असेल, बीड असेल किंवा लातूरसारखा भाग असेल, यासह पुण्यासारख्या ठिकाणी देखील कुटेंच्या विरोधात मोठ्या प्रमाणात आता कंप्लेंट्स येऊ लागलेले आहेत, एफ आय आर दाखल होऊ लागलेले आहेत. या कुटेंनी इन्कम टॅक्स डिपार्टमेंटला देखील सोडलं नाही, या कुटेंनी एच डी एफ सी बँकेला देखील सोडलेलं नाही. एकूणच काय तर कुटेंचा पाय आणखी खोलात जाण्याची सुरुवात ही आता झालेली आहे. कुटे हे कितीही दावे करत असले की त्यांच्याकडून पैसे दिले जाणार आहेत, त्यांना प्रत्येक ठेवीदाराचा पैसा द्यायचा आहे, पण ज्या काही न्यायालयीन प्रक्रिया आहेत किंवा जी काही भारतीय दंडसंहिता नव्यानं लागू झालेली आहे त्यानुसार जर का बघितलं किंवा एम पी आय डी जो कायदा आहे त्याचा जर का अभ्यास ठेवीदारांनी देखील केला तर एक गोष्ट लक्षात येईल की या कायद्याअंतर्गत साधारणपणे दहा वर्ष तरी शिक्षा आहे आणि ही केस अगदी वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे गुन्हे दाखल झालेले असल्यामुळे कदाचित अंडर ट्रायल देखील चालू शकते आणि अशा परिस्थितीमध्ये कुठे बाहेर येण्याची शक्यता नाही आहे. आणि त्यातले त्यात काही पोलीस अधिकाऱ्यांनी नाव न घेण्याच्या अटीवर आम्हाला असं सांगितलेलं आहे की जोपर्यंत यातील ईच अँड एव्हरी आरोपी हा अटक होत नाही, म्हणजेच अर्चना कुटेंना अटक होत नाही, यशवंत कुलकर्णींना अटक होत नाही किंवा त्यांचे जेवढे काही मॅनेजर आहेत ज्यांच्या विरोधात कंप्लेंट दाखल झाले त्या प्रत्येकाला जोपर्यंत अटक होत नाही तोपर्यंत आशिष पाटोदेकर आणि सुरेश कुटे यांना बाहेर पडण्याचा मार्ग सध्या तरी दिसत नाही. मग अशा परिस्थितीमध्ये पुढचे जर का दोन तीन चार वर्ष कुटे हे जर का पोलिसांच्या ताब्यात किंवा न्यायालयाच्या माध्यमातून जेलमध्ये राहणार असतील तर कुटे लोकांच्या पैशाची मॅनेजमेंट करणार कशी? मग कुटेंविरोधात पी एम एल ए कोर्टात देखील खटला चालू शकतो, त्यांच्या विरोधात मोका देखील लाग लागू शकतो. अशा परिस्थितीमध्ये कुटेंची सगळी जी काही आश्वासनं आहेत ती खोटी ठरत आहेत. कुटे हे एक नंबरचे फ्रॉड आहेत हे आता सिद्ध झालेलं आहे आणि त्यामुळंच कुटेंच्या जेवढ्या काही प्रॉपर्टीज आहेत त्या आता न्यायालयाच्या आदेशानुसार पोलिसांनी जप्त कराव्यात आणि त्याची लवकरात लवकर लिलाव करून ठेवीदारांचा कुठला तरी एक पैसा म्हणजे दहा रुपये ज्याचे असतील त्याला निदान पाच रुपये का होईना पण दिल्याचा प्रयत्न हा प्रशासनाकडून केला जावा अशी मागणी आता ठेवीदारांकडून होते. ठेवीदारांमध्ये प्रचंड रोष आहे. ठेवीदार हे कुटेंबद्दल आता रस्त्यावर उतरण्यासोबतच त्यांच्या प्रॉपर्टी स्वतःहून ताब्यात घेण्याची देखील भाषा करू लागलेत आणि त्याचाच प्रत्यय हा संभाजीनगरमध्ये श्रीरामपूरच्या काही ठेवीदारांनी त्यांच्या कंपनीला जेव्हा टाळं ठोकलं त्यावरून आलेला आहे. आणि त्याच्यामुळंच हा जर का जनक्षोभ सरकारला, प्रशासनाला आणि पोलिसांना जर का रोखायचा असेल तर कुटेंकडून तातडीनं काही ना काही रक्कम कशी मिळवून देता येईल यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे. पण आज तरी कुटे हे पुढचे दोन चार वर्ष बाहेर पडण्याची शक्यता दिसत नाही. त्यामुळं ठेवीदार हे कशा पद्धतीनं आपल्या न्याय हक्कासाठी रस्त्यावर उतरणार हे पाहणं देखील पुढच्या काळात औत्सुक्याचं ठरणार आहे. न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.